नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण मराठी,बालभारती,इयत्ता चौथी या विषयातील
क्रमांक एक.
कविता धरतीची आम्ही लेकर याचा अभ्यास करणार आहोत. पान नंबर आहे एक. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण अभ्यास करू धरतीची आम्ही लेकर. तर बालमित्रांनो, द ना गवाणकर यांनी ही कविता लिहिलेली आहे. या कवितेचे प्रथम आपण तालासुरात गायन करू, त्यानंतर या कवितेचा अर्थ समजून घेऊ. ऐका, म्हणा, वाचा. चला तर गाऊ आपण. धरतीची आम्ही लेकर, हे भाग्यवान धरतीची आम्ही लेकर.
शेतावर जाऊया सांगाती गाऊया, राणी वनी गाती जशी रान पाखर, धरतीची आम्ही लेकर, हे भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. मेहनत जमिनीवरी केली वरीस बरी, आज आलं फळ त्याचं डुल शिवार, धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर, हे धरतीची आम्ही लेकर. शाळू जुंधळा मोती चमचम चमकत्याती, मोत्याची साल बरी खाऊ भाकर, हे धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. स्थापू समानता फुलादी ऐकता, नाही धनी येथे कुणी नाही चाकर, धरतीची आम्ही लेकर, हे भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. धरतीची आम्ही लेकर, हे भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. धरतीची आम्ही लेकर, हे भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. समजलं बालमित्रांनो, द ना गवाणकर यांनी खूप छान ही कविता लिहिलेली आहे. तर या कवितेचा अर्थ आपण समजून घेऊ. तर या ठिकाणी चित्र पहा, रानातले चित्र आहे. रानामध्ये शेतकरी काम करत आहेत, कोणी पाखरं राखत आहेत, लहान मुले खेळत आहेत. तर या कवितेचा अर्थ आपण समजून घेऊ. धरतीची आम्ही लेकरं, भाग्यवान धरतीची आम्ही लेकरं. तर आम्ही या धरतीची भाग्यवान लेकरं आहे, जेणेकरून आम्हाला धरतीची सेवा करायला मिळत आहे. शेतावर जाऊया सांगाती गाऊया, राणी वणी गाती जशी रानपाखरं. शेतावर जाऊन आपण गाणी गाऊया, जशी रानातली पाखरं रानामध्ये चिवचिव करतात, गाणी म्हणतात, त्याप्रमाणे आपण तिथे गाणी गाऊया आनंदाने. मेहनत जमिनीवरी केली वरीसभरी, आज आलं फळ त्याचं डुले शिवार. तर वर्षभर या शेतामध्ये कष्ट केलं, त्यामुळे आज हे इथे पिके डुलायला लागलेली आहेत आणि त्या कष्टाचं चीज झाल्यामुळे इथे आम्हाला त्याचे फळं चाखायला मिळत आहेत.
शिवारात पिके डोलायला लागलेली आहेत. या ठिकाणी चित्रामध्ये दिसत आहे पहा, जोंधळा, ज्वारी, बाजरी पिके डोलायला लागलेली आहे. शाळू, जोंधळा, मोती चमचम चमकत्याती, मोत्यांची सालभरी खाऊ भाकरी. तर या ठिकाणी पहा, शाळू, जोंधळा हे मोत्यासारखे चमचम करत आहेत. ही पिके आता काढणीला आलेली आहेत. या ज्वारी बाजरीची वर्षभर आपण भाकरी खाऊया, म्हणजे वर्षभर पुरेल एवढे धान्य ते पिकलेले आहे. स्थापू समानता पोलादी ऐक्यता, नाही धनी येथे कुणी नाही चाकर. तर आज आपण येथे समानता स्थापणार आहोत आणि अशी मजबूत एकता स्थापन करणार आहोत. येथे कुणी नोकर नाही की मालक नाही, सर्वजण समान आहेत. अशी एकता आपण येथे स्थापन करू, जी कोणीही तोडू शकणार नाही. तर धरतीचे आम्ही लेकर, भाग्यवान धरतीचे आम्ही लेकर. ह्या धरतीचे आम्ही लेकर आहोत, त्यामुळे आपण खूप भाग्यवान आहोत. आम्ही शेतकरी असे म्हणत आहेत की आम्ही खूप भाग्यवान आहोत. या धरतीची सेवा करायला आम्हाला मिळत आहे, म्हणून आम्ही भाग्यवान लेकरे आहोत, असे त्यांचे म्हणणे आहे. समजलं बालमित्रांनो? ही कविता तुम्ही तालासुरात गायची आहे आणि पाठ करायची आहे.